Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा आईला समर्पित आहे. हे मा दुर्गेचे चौथे रूप आहे, ज्याला आदिस्वरूप किंवा आदिशक्ती असे म्हणतात. माता कुष्मांडाचे वाहन सिंह असून आदिशक्तीला आठ हात आहेत. या सात हातांमध्ये कमळाचे फूल आहे, अमृताने भरलेलं भांड, कमंडळू आणि धनुष्यबाण, चक्री आणि गदा अशी काही शस्त्रे आहेत. तर आठव्या हातात जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. असे मानले जाते की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली नव्हती आणि सर्वत्र फक्त अंधार होता, तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या हलक्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली होती. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीला पीठ आणि तुपाचा मालपुआ अर्पण करावा. असं केल्याने भक्ताला शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच या दिवशीचा रंग आहे नारंगी. आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. या दिवशी अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi साजरी केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी vinayak chaturthi सुद्धा आहे. या दिवशी रवी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला अत्यंत शुभ फळ हे प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्याला दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, त्याचबरोबर काही विशेष उपाय सुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून नारंगी रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. तर या दिवशी आपल्याला दुर्गे मातेबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे जलाभिषेक करायचं. त्यानंतर हे जे जल आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदनाचा टिळा आवर्जून लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा केल्याने आपल्याला गणपती बाप्पांना सुख, समृद्धी आणि धनामध्ये वाढ होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. जास्वंदाचं लाल फुल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण हे फुल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. हिंदू धर्मात जास्वंदाचे फुल अत्यंत पवित्र मानले जाते. हे फुल देवी देवतांना अर्पण करण्यासाठी वापरलं जातं, विशेषतः दुर्गा आणि गणपतीच्या पूजेत. vastushastra त घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. हे जास्वंदीच्या झाडाचं पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायची, जसं की धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा तुमच्या इतर ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात तुम्हाला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आहे. आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची एक जुडीसुद्धा घ्यायची आहे. ही एकवीस दुर्वांची जी जुडी आपण घेणार आहे ती आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. त्यानंतर ही जुडी जी गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचे. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत असतील तर आवर्जून तुमच्या मुलांना तुमच्या बाजूला बसवा, त्यांनी श्रवण केलं तरी त्याचा त्यांना खूपच फायदा हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला एक माळ गणपती बाप्पांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. जसं की ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या दोन मंत्रापैकी तुम्ही कोणत्याही एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ती करता. तर त्यानंतर ही जी प्लेट आहे ती दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच जी एकवीस दुर्वांची जोडी आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली त्या दोघांची एक जोडी ही तयार करून घ्यायची, दोऱ्याने बांधून घ्या. आणि आपण जे तांदूळ ठेवले होते प्लेटमध्ये त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे आपल्याला उचलायचेत आणि ह्या तिन्ही वस्तू घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा घेऊन जा. मंदिरामध्ये जाताना गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा घेऊन जायचे, जसं की गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, गोडाचा नैवेद्य घेऊन जा. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांजवळ दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यांना त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करून घ्या आणि त्यानंतर जी आपण जुडी तयार केलेली आहे इच्छा लिहिलेल्या पानाची आणि दुर्वांची, ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायचं आणि त्यांच्या चरणावरती जुडी अर्पण करायची आहे. तसेच जे एकवीस तांदळाचे दाणे आहेत ते सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण जेव्हा आपण गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.